भीम टायगर ग्रुपतर्फे रक्तदान व दात तपासणी शिबिराचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या हस्ते उद्घाटन. समाजसेवेची मोठी परंपरा कायम ठेवत भीम टायगर ग्रुपने यंदाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान व दात तपासणी शिबिराचे आयोजन केले. शिबिराचे उद्घाटन बार्शीचे माजी आमदार श्री राजेंद्र राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीही नागरिकांनी उत्स्फूर्तपणे या शिबिरात भाग घेतला. रक्तदानासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिल्यानंतर नागरिकांनी दात तपासणीचेही लाभ घेतले. या उपक्रमाचा उद्देश गरजू रुग्णांना मदतीचा हात देणे आणि सामाजिक बांधिलकी जपत जनतेला आरोग्यविषयक माहिती देणे हा होता. उद्घाटन प्रसंगी माजी आमदार श्री राजेंद्र राऊत यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेवर प्रकाश टाकत सांगितले, डॉक्टर आंबेडकर यांच्या समाजकार्याची प्रेरणा आजही आपल्याला मार्गदर्शन करत आहे. रक्तदान व आरोग्य तपासणी यांसारख्या उपक्रमांच्या माध्यमातून त्यांना आदरांजली अर्पण केली जात आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी भीम टायगर ग्रुपच्या सर्व सदस्यांनी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. शिबिरासाठी शहरातील अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भीम टायगर ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री शंकर वाघमारे यांनी या उपक्रमाचे आयोजन दरवर्षी केले जात असल्याची माहिती दिली. समाजसेवा हेच आमचे ध्येय आहे आणि हे उपक्रमही समाजाच्या भल्यासाठी आम्ही चालवत आहोत, असे त्यांनी सांगितले. या उपक्रमामुळे बार्शीतील नागरिकांमध्ये सामाजिक बांधिलकीचे महत्त्व जागरूक केले गेले आहे. सर्वांनी एकत्र येऊन गरजूंना मदत करण्याचा संकल्प घेतला आहे, जो समाजाच्या समृद्धीसाठी खूप महत्त्वाचा ठरेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी माझ्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं त्रिवार अभिवादन करतो, ज्यांनी उभ्या आयुष्यामध्ये सर्वसामान्य गोरगरीब दीनदलित सर्वांना एक फार मोठा न्याय देण्याची भूमिका घेतलेली होती. आपल्या सर्व जगभर सर्वांनाच गोष्ट परिचित आहे. आज त्यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे मी या ठिकाणी उपस्थित असताना आज त्यांना अभिवादन करून आज या दिनाच्या निमित्तानं सर्व भीमसैनिक, आज सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रेम करणारे सर्व अनुयायी आज या ठिकाणी रक्तदान शिबिर, त्याचबरोबर दातावरती उपचार, त्याचबरोबर वह्या जमा करून विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्याचे हे सगळे स्तुत्य असे उपक्रम या ठिकाणी घेताना दिसतात. कारण ती शिकवणच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना दिलेली होती की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि आज त्याचाच भाग म्हणून सर्व सामान्यांच्या कामाला सर्वांनी यावं हा जो त्यांनी दिलेला मंत्र होता तो या ठिकाणी जोपासण्याचं काम आमचे शंकरदादा, अविनाश वकील साहेब, सर्व त्यांचे सहकारी करतात. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही त्रिवार अभिवादन या ठिकाणी करतो.
आज विश्वभूषण भारतरत्न महामानव आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. या निमित्त त्यांना आम्ही पहिले त्रिवार अभिवादन करतो. आज या दिनानिमित्त आमचे मित्र सहकारी डॉक्टर भालेराव यांनी दंत चिकित्सा आणि उपचार इथे ठेवलेला आहे आणि असा उपक्रम हा अतिशय चांगला आहे. मी त्यांना शब्द देतो की पुढील वर्षापासून आमचे सर्व डेंटल असोसिएशनचे डॉक्टर आणि दुसऱ्या पॅथीचे डॉक्टर, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर राहुल मांजरे पाटील यांच्यासारखे असंख्य डॉक्टर येऊन पुढच्या वर्षीपासून याच्यामध्ये आणखी योगदान देण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
सेवा डॉक्टर विनोद भालेराव यांनी आज अरेंज केल्याबद्दल आता आंबेडकर बाबासाहेब महात्मा आंबेडकरांची अभिवादन करतो मी त्यांना आज. आणि आज मी एवढं सांगू इच्छितो की आज ज्यांनी ह्याच्यासाठी जेवढे जेवढे मेहनत घेतली आहे त्यांना मी सगळ्यांना अभिवादन करतो प्रत्येकाचं. आणि याच व्यतिरिक्त पुढच्या वर्षी याचा सहभाग आम्ही यावर्षी घेऊ, कारण की आज खूप अचानकरित्या विनोद भालेराव सरांचा फोन आला आणि त्यांनी सांगितले की आम्हाला आज असं अभिवादन आहे, तर आम्ही येऊन सगळे डॉक्टरांनी मिळून इथे येऊन यांना अटेंड केलं आणि त्यानंतर नेक्स्ट वर्षीपासून आम्ही यासाठी सहकार्य करू याचा मी शब्द देतो. धन्यवाद.
आप्पासाहेब इंगळे. आज या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन असून या ठिकाणी आपल्या बार्शीतील सर्व स्तरातील लोक या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी एकत्र आलो आहोत. हे जे काही एक समाजाचा भाग म्हणून, डॉक्टर म्हणून आम्हाला जे काही करता येईल समाजासाठी, या सर्व लोकांसाठी, ते आम्ही या पद्धतीने शिबिराच्या माध्यमातून किंवा बऱ्याच ज्या गोष्टी आहेत की एक डॉक्टर म्हणून, एक माणूस म्हणून जी काही आम्हाला मदत करता येईल, डॉक्टर विनोद भालेराव यांनी हा इनिशिएटिव्ह घेऊन हे जे काम चालू केलेलं आहे, तर विविध पॅथीतील आम्ही सर्व डॉक्टर मिळून, बरेच तज्ज्ञ आहेत या ठिकाणी, कॅन्सर तज्ज्ञ आहेत डॉक्टर राहुल मांजरे, दंत तज्ज्ञ आहेत, होमिओपॅथी तज्ज्ञ आहेत, बाकी सगळे. तर पुढच्या वर्षी आम्हाला तुम्ही असं आज्ञा करा म्हणतो मी, आम्हाला सूचना करा की तुम्ही येऊन आम्हाला इथं मदत करा, त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी सर्व प्रकारची मदत द्यायला उत्सुक राहू. आणि या महामानवाने आपल्याला उभं केलं त्या महामानवासाठी काही करायची आमची तयारी राहील असं या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.
मी डॉक्टर सोनाली विनोद भालेराव. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपण दातांची मोफत तपासणी इथे अरेंज केलेली आहे आणि भीम टायगर टीमने आपल्याला खूप सपोर्ट करतात दरवर्षीच आणि ह्या वर्षी पण तेवढाच आपल्याला प्रतिसाद मिळेल अशी मी इच्छा करते. दरवर्षीप्रमाणेच आपण ह्यावेळेस पण सगळ्यांना मेडिसिन आणि टूथब्रश आणि पेस्ट आपण मोफत देऊयात आणि आणखीन सगळ्यांनी त्याचा म्हणजे सहभाग घ्यावा त्यामध्ये आणि त्याची सगळ्यांनी लाभ घ्यावा असं मी विनंती करते.
भीम सगळ्यांना. बार्शी तालुक्यातील व बार्शी शहरातील सर्व आलेले इथं माझ्या माता भगिनी व पिता समान असलेले माझे सगळे जेंट्स वर्ग, भाऊ बहीण, सर्वांना पहिल्यांदा मानाचा जय भीम. आज 6 डिसेंबर, ज्ञानाच्या अथांग सागरास आपण इथे मानवंदना द्यायला आलेलो आहोत. त्याचबरोबर दरवर्षीप्रमाणे कोर्ट पुतळा येथे भीम टायगर संघटनेतर्फे रक्तदान शिबिर आणि दंतमोफत तपासणी ठेवलेली असते. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करते. हे शिबिर सकाळी 5 वाजल्यापासून, सॉरी, हे शिबिर सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे. याची सर्वांनी नोंद घेऊन बार्शी शहर व तालुक्यातील तमाम बौद्ध व भीम सैनिकांनी येथे आपली सहकार्य नोंदवावं आणि सर्वात जास्त लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करते.